मी अंमली पदार्थ नियंत्रण विभागातून म्हणजेच नार्कोटिक्स डिपार्टमेंटमधून बोलतोय. तुम्ही ऑर्डर केलेल्या कंपनीचे पार्सल आम्हाला तपासणीमध्ये सापडले आहे. त्यात ड्रग्ज आहेत. याचा दंड म्हणून तुम्हाला काही रक्कम भरावी लागेल, अन्यथा तुम्हाला अटक होऊ शकते. अशा एक ना अनेक प्रकारच्या क्लुप्त्या करून ऑनलाईन व्यवहार करून लाखो रुपयांची फसवणूक करण्याचे प्रकार सध्या वाढत आहेत. कधी घाबरवून, कधी ज्यादा पैसे पाठवल्याचे सांगून, तर कधी OTPच्या माध्यमातून ऑनलाईन गंडा घालण्यात येत आहे. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. अशा फसवणुकीचे फोन करणाऱ्या गुन्हेगारांना तुमच्याबद्दलची संपूर्ण माहिती असते. अनेकदा पैसे खात्यावरती जमा झाल्याचे मेसेजही पाठवले जातात. ज्यादा पैसे पाठवले आहेत, तुम्ही ते परत पाठवा, मी तुम्हाला स्कॅनर देतो, असे फसवणूक करणाऱ्यांकडून सांगितले जाते. त्यामुळे अगदी शिकलेल्या उच्चभ्रू नागरिकांनी देखील या फोन कॉलला बळी पडल्या जाता पाहण्यात येत आहे. त्यामुळे ऑनलाईन किंवा फोनद्वारे पैशाचे व्यवहार करताना सावधगिरी पाळण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. हा प्रकार फक्त अशिक्षित किंवा तंत्रज्ञानाचे ज्ञान नसणाऱ्यांसोबत घडतायत असं नाही. नुकत्याच एका आकडेवारीनुसार असं स्पष्ट झालं की ऑनलाईन पद्धतीने फसवणूक झाल्यांमध्ये IT क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचारी वर्गाचे प्रमाण जास्त आहे. असा फ्रॉड करणाऱ्यांच्या काही क्लुप्त्या असतात. त्यातीलच काही म्हणजे, मी LIC मधून बोलतोय, तुमच्या वडिलांच्या पॉलिसीची रक्कम तुमच्या खात्यात जमा केली आहे, मात्र चुकून जास्त रक्कम जमा झाली आहे, त्यामुळे उरलेली रक्कम या मोबाईल नंबरवरती पाठवा. दुसरी क्लुप्ती म्हणजे घर बसल्या पैसे कमवायचे असतील तर हे YouTube channel like आणि शेअर करा, त्याआधी आमची फी भरा. तिसरी पद्धती ती म्हणजे तुम्हाला क्रेडिट कार्डची सुविधा घ्यायची नसेल तर तुमच्या फोनवरती आलेल्या OTP आम्हाला पाठवा, म्हणजे क्रेडिट कार्डचे फोन तुम्हाला येणार नाहीत. तसंच चौथा प्रकार घडतो म्हणजे मला तुमचे घर भाड्यानं घ्यायचे आहे, मला तुम्ही 5-10 रुपये स्कॅनरवरती पाठवा, मी तुम्हाला डिपॉझिटची रक्कम लगेच पाठवतो. या आणि अशा अनेक क्लुप्त्या वापरून फ्रॉड करणारे लोक सध्या नागरिकांना गंडवत आहेत. तर अशा ऑनलाईन फ्रॉडबद्दल आम्ही cyber crime विभागातील वरिष्ठ निरीक्षक वैभव शिंगारे यांशी बोललो. ते म्हणतात, ऑनलाईन फ्रॉडमध्ये फसवणूक होणाऱ्यांमध्ये ऑनलाईन खरेदीदारांची संख्या जास्त आहे. या तक्रारींची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे कोणतीही ऑनलाईन व्यवहार करताना विशेष काळजी घ्यावी. विश्वसनीय ठिकाणी स्कॅनरद्वारे बिल भरावे. हे झाले काही ऑनलाईन फ्रॉडचे प्रकार. पण यापासून सावध राहण्यासाठी तुम्ही काय खबरदारी घेऊ शकतात? अनोळखी नंबरवरून आलेल्या फोनला प्रतिसाद देऊ नका. संशयास्पद लिंकवरती क्लिक करणं टाळा. फसवणुकीचा संशय आल्यास cyber crime सेलकडे त्वरित तक्रार करा. तर ऑनलाईन फ्रॉडचे प्रमाण वाढण्यामागे ऑनलाईन शॉपिंग वाढल्याचंही कारण काही ठिकाणी दिलं जातं. तर कोणतीही वस्तू ऑनलाईन बाजारातून घेण्याकडे नागरिकांचा सध्याचा कल वाढला आहे. ही खरेदी करताना त्या वस्तूचे बिलही ऑनलाईन भरली जातात. मात्र जर ती वेबसाईट बनावट असेल तर ग्राहकांची फसवणूक होऊ शकते.
याशिवाय ऑनलाईन पेमेंटच्या माध्यमातून ग्राहकांचे बँकेचे तपशील चोरले जाऊ शकतात. त्याचा वापर करून ग्राहकांना गुन्हेगाराकडून विश्वासात घेतले जाते. त्यामुळे आपल्या इंटरनेटवरील वावर खूप काळजीपूर्वक करणे गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना पण हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून अशा ऑनलाईन फ्रॉडपासून त्यांचंही संरक्षण होईल. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.